नमस्कार पालकांनो, मुलांची सकारात्मक स्वप्रतिष्ठा अर्थात पॉझिटिव्ह सेल्फ इमेज कशी तयार करायची त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. काही काही मुलं अशी असतात की त्यांना एखादी गोष्ट करायला सांगितली, खायला सांगितली, खेळायला सांगितली, कुठे जायचं म्हटलं, काही करायचं म्हटलं की ते पहिल्यांदा नाही म्हणतात. N O no. कारण त्यांनी त्यांच्या डोक्यात हे पक्कं बसवलेलं असतं की जे काही करायचं आहे ते आपल्याला जमणार नाही. अशा मुलांची मानसिकता जर आपल्याला बदलायची असेल आणि त्यांची सेल्फ इमेज जर आपल्याला उंचावायची असेल, स्वप्रतिष्ठा किंवा स्वप्रतिमा जर उंचावायची असेल तर काय काय करता येईल? तर ज्यावेळेला मूल असं म्हणतं की हे मी नाही करू शकत, त्यावेळेला आपण असं म्हणायचं, असं कसं तू करू शकत नाहीस? किंवा कधीकधी आपण असंही म्हणतो की अरे येईल तुला, प्रयत्न कर. खरं म्हणजे आपण अगदी योग्य सांगत असतो, फक्त त्याची थोडीशी पद्धत बदलून बघूया. ज्यावेळेला मूल असं म्हणतं की मी हे नाही करू शकत, त्यावेळेला मुलाला असं म्हणूयात की, किंवा असा विचार करायला सांगूयात की या पद्धतीने कदाचित नाही जमू शकत तुला असं वाटतंय, तर आपण एखाद्या दुसऱ्या पद्धतीने ते करायचं का? ही पद्धत तू जर का सोडून दुसरी पद्धत वापरलीस तर तुला जमतंय का पहा. म्हणजे याचा अर्थ असा आहे की मुलांना आपण दुसऱ्या ऑप्शनचा, दुसऱ्या पर्यायाचा विचार करायला भाग पाडतो आहोत आणि मग असा विचारही करता येतो, दुसरी पण एखादी पद्धत वापरता येते, दुसराही ऑप्शन वापरता येतो हे मुलांना कळतं. काही वेळेला मुलं असं म्हणतात की हे खूपच कठीण आहे, मला जमणारच नाही, मी करूच शकत नाही. त्यावेळेला आपण काय म्हणतो, अरे एवढं काय कठीण नाही आहे, करू शकतोस तू, हेही अगदी योग्य आहे. पण याऐवजी आणखी एक ॲडिशन काय करता येईल की हो कठीण आहे, बरोबर आहे तुझं म्हणणं, थोडासा जास्त वेळ याला द्यावा लागणार आहे, कारण काही गोष्टी या गुंतागुंतीच्या असतात, कॉम्प्लिकेटेड असतात, त्यावेळेला त्यांना थोडा जास्त वेळ द्यावा लागतो आणि तू थोडा जास्त वेळ दिलास की तुला हे नक्की जमणार आहे. काही काही वेळेला मुलं असं म्हणतात की मी जे ठरवलं होतं ते काही वर्क झालं नाही. थोडी मोठी मुलं असली तर असं म्हणतात की प्लान ए वर्क झाला नाही. मग त्यावेळेला आपण त्यांना असं म्हणू शकतो की ज्यावेळेला आपण प्लान ए किंवा एखादी गोष्ट कशी करायची हे ठरवतो त्यावेळेला समजा ती गोष्ट त्या पद्धतीने आपल्याला नाही करता आली तर प्लान बी म्हणजे दुसरा पर्याय किंवा दुसऱ्या पद्धतीने ती गोष्ट करायची असते. त्यासाठी एकाच वेळेला प्लान ए आणि प्लान बी, ज्याला बॅकअप प्लान आपण म्हणतो. लहान मुलांच्या बाबतीत असं म्हणूयात की एखादी गोष्ट समजा त्यांना नाही जम नाही करता आली तर दुसरा प्लान किंवा बी प्लान हा आपण त्यांच्यासाठी तयार करायला हवा आणि त्या पद्धतीने मुलांना आपण हे सांगू शकतो की असंही बी प्लॅनसुद्धा वर्क करू शकतो.
चौथी गोष्ट म्हणजे मी चूक केली. काही काही मुलांना आपण चुकलो की खूपच वाईट वाटतं. त्यांना असं वाटतं की आपण फार मोठा गुन्हा केला आहे, फार मोठा अपराध केला आहे. कारण आपण मुलांच्या चुकांकडे पाहताना नेहमी नाराज होतो आणि चटकन आपण त्यांना कुठलं ना कुठलं लेबल लावून टाकतो की तू तुझ्या वडिलांसारखाच करतोस, की तू अमक्या सारखाच वागतेस. असं म्हटल्यानंतर मुलं लगेच नाराज होतात. आपल्याला आपली नाराजी दाखवायची नाही आहे. आपण मुलांना चुकांकडे बघण्याचा दृष्टिकोन दिला पाहिजे की मुलांना असं सांगा की चूक केलीस ते छान झालं उलट, की चुकल्यामुळे पुढच्या वेळेला आपल्याला कोणती चूक नाही करायची आहे, हे नवीन काही शिकायला मिळतं आहे. ह्या सगळ्या चुका एखाद्या गाळणीमधनं आपण एखादं कुठलंही द्रवपदार्थ गाळला किंवा चाळणीमधनं एखादी गोष्ट चाळली तर जे काही खडे उरतात, जे काही धान्याची तुसं उरतात, ती सगळी निघून गेल्यानंतर धान्य स्वच्छ होतं. तसंच तू काम करताना जर चुका केल्यास तर पुढच्या वेळेला त्या चुका तू टाळशील आणि त्यातून तुला काही चांगलं शिकायला मिळेल आणि तू जे नवीन करशील ना ते खूप छान होणार आहे. हे जेव्हा आपण मुलांना समजावून सांगू त्यावेळेला त्यांची स्वप्रतिष्ठा वाढेल, त्यांची स्वप्रतिमा उंचावेल आणि ते सकारात्मक पद्धतीने मान मन सकारात्मक मनाने सकारात्मक पद्धतीने विचार करायला लागतील. धन्यवाद.